नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये अनुष्का पारूला ओढत घेऊन जाते. हे दामिनी आणि आदित्यवरून बघतो. आदित्य फोन बंद करतो आणि खाली पळतो. दामिनी म्हणते, अरे हिने तर हिला खरंच आणलं, आता तर मोठा ड्रामा होणार. ती आयल्याकडे पळते आणि म्हणते, वहिनी चोर सापडला, चोर सापडला. आयल्या म्हणते, दामिनी जरा शांत हो आणि नीट सांग काय झालं ते. ती म्हणते, वहिनी पारू चोर आहे, चला पटकन खाली. मारुती आणि गणी दोघींच्या मागे पळत असतात. पारू दारात येते आणि हात झटकते. हात जोडून म्हणते, अनुष्का मॅडम तुम्हाला वाटतं ना की मी आदित्य सरांच्या आयुष्यात राहू नये, तर नाही राहणार मी. तुम्ही म्हणाल ना तसं मी करील, पण दिव्याला सांगू नका. अनुष्का म्हणते, भीती वाटते, लाज नाही वाटत का हे सगळं करायला? मला वाटत होतं तू सुधरेल, पण नाही, सुधरायचं नावच घेत नाहीये. मारुती म्हणतो, अनुष्का मॅडम ऐका ना. अनुष्का म्हणते, आता मी कुणाचं ऐकणार नाही. तुमच्या बापलेकीचं आज मी काळं तोंड करणार म्हणजे करणार. ती पारूचा हात पकडते आणि आत जाते. आदित्य खाली येत असतो आणि मोठ्याने ओरडतो, अनुष्का सोड तिला. तेवढे तायल्या आणि श्रीकांत पण येतात. दामिनी म्हणते, वहिनी मी म्हणलं होतं ना चोर सापडला, ही पारूच चोर आहे, तिला अनुष्काने पकडलं. मोहन म्हणतो, दामिनी. आयल्या म्हणते, एक मिनिट, काय चाललंय सगळं? आता अनुष्काचा पण आवाज चढलेला असतो आणि ती म्हणते, हे मला विचारण्यापेक्षा या पारूला विचारा, कारण तुम्हीच तिला मुलीसारखं वागवलं, मान सन्मान दिला, तिला ब्रँड अँबॅसिडर बनवलं, समाजात वावरण्याच्या लायकीचं बनवलं. अनुष्काचं हे बोलणं ऐकून आयल्या चकित होते. अनुष्का म्हणते, एवढं सगळं करून तुम्हाला पारूच्या लाईफमधलं सगळं माहिती आहे का? तिच्या जवळचं कोण आहे, तिला कोण आवडतं माहिती आहे का? आणि माहीत असेल तर प्लीज मला सांगा, मला पण जाणून घ्यायचं. ओ सॉरी, मी खूप रूड साऊंड करत असेल, मी तिला खेचत घेऊन आले, त्याचा तुम्हाला राग आला असेल. ह्या सगळ्यामागे एक कारण आहे आणि ते कारण म्हणजे पारूने आपल्या सगळ्यांचा विश्वासघात केला आहे. म्हणून म्हणतो, अनुष्का, दामिनीने तुला काही सांगितलंय का? तसं असेल तर अजिबात विश्वास ठेवू नको. आईला म्हणते, हो. अनुष्का म्हणते, मी फक्त माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवते. पारू साधी मोलकरीण असती तर ठीक आहे, पण ती आपल्या कंपनीची ब्रँड अँबॅसिडर आहे, तिच्यामुळे आपल्या कंपनीला खूप मोठा फटका बसू शकतो. आईला म्हणते, अनुष्का जरा नीट सांगशील का काय झालं ते? अनुष्का म्हणते, पारूचं लग्न झालंय. आता सगळे शॉकून काय काय करतात. अनुष्का म्हणते, बघायचं. ती पारूजवळ जाते आणि गळ्यातील मंगळसूत्र वर काढते आणि म्हणते, हिच्या ब्रँड अँबॅसिडरचा आपल्या कंपनीला खूप मोठा तोटा होईल आणि डायरेक्ट आपल्या प्रोडक्टवर पण. एक मिनिट मला सांगा, एवढं मोठं गुपित तुम्हाला कुणालाच माहिती नाही का? नाही का? काय गं पारू, तू लोकांना आपलीशी वाटते, त्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला, लोकांनी तुला डोक्यावर घेतलं. आता त्याच लोकांना जेव्हा हे कळेल ज्या व्यक्तीवर ते विश्वास ठेवतात ती विश्वासघातकी आहे, तेव्हा ते आपल्या प्रोडक्टवर बहिष्कार टाकतील. काय गं पारू, तुला ब्रँड अँबॅसेडर पद गमवायचं नव्हतं म्हणून हे सगळं लपवत होती का? बोल. आता शांत उभं राहिली. अगं पारू बोल, इथे सगळ्यांना सगळं माहिती आहे, त्यामुळे जे काय ना ते पटपट बोल आणि जे काय केलं ना ते कबूल कर. बोल. आदित्य पारूसमोर येत म्हणतो, तिला कबूल करायची काही एक गरज नाही आहे. अनुष्का, तू काल आली आमच्या आयुष्यामध्ये. पारूला आम्ही आधीपासून ओळखतो, ते असले लपवाछपीचे धंदे कधीच करणार नाही. पारूचं लग्न झालं हे का ती लपवून ठेवेल? उलट ती अभिमानाने मिरवेल. आता सगळ्यांनाच पटतं. अनुष्का म्हणते, अच्छा तुझा पारूवर खूप विश्वास आहे ना, मग तिला विचार ना हे मंगळसूत्र तिने का गळ्यात घातलं? आईला म्हणते, मारुती तू माझ्याशी कधीही खोटं बोलत नाही, तू सांग तुला माहिती होतं पारूचं लग्न झालेलं? मारुती म्हणतो, नाही मला काहीच माहिती नाही. आईला म्हणते, पारू तू सत्य सांग, तुझ्या गळ्यात मंगळसूत्र काय आहे? तुझं लग्न झालंय का? आणि झालं असेल तर ते कुणाशी झालं आणि तू का लपून ठेवलं? आम्हाला नाही सांगितलं ठीक आहे, पण स्वतःच्या वडिलांना मारुतीला तरी सांगायला हवं. लग्न म्हणजे तुला काय भातुकलीचा खेळ वाटला का गं? पारू बोल. दामिनी खिकी करत मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते, वहिनी काय प्रश्न विचारताय? लग्न कुणासोबत केलं? अहो तिच्यासारखी लायकी असणारी त्याच्यासोबतच केलं असेल. म्हणजे एखादा चोर, पाकीटमार, फार फार तर वॉचमन. अशा लोकांची संगत काय असते हे मी तुम्हाला सांगायला नको. म्हणून म्हणतो दामिनी. मारुती पारूला ओढत म्हणतो, पारू बघितलंस काय काय ऐकायला मिळतंय, कसले कसले आरोप होतात. आयल्या मॅडम जे काय विचारतात त्या प्रश्नाची उत्तरं दे की. हे खरं आहे का? खरं असेल तर सांग, मी तुला त्याच्या घरी नेऊन सोडतो. सोडतो म्हणजे तू खरंच लग्न केलं मला न सांगता? मारुती बोलत असतो तेवढ्यात अनुष्का ओरडते, बास झाले नाटकं, मला माहिती आहे पारूचा नवरा कोण आहे आणि पारूने गळ्यामध्ये मंगळसूत्र कुणाच्या नावाचं घातलं. पारू म्हणते, अनुष्का मॅडम असं काही बोलू नका, तुम्ही या घरची होणारी सून आहे, तुमच्या बोलण्याने ह्या घरामध्ये वादळ येईल. अनुष्का म्हणते, वादळ? माझ्या आयुष्यात वादळ आलंय गं, आणि माझ्या आयुष्यात वादळ तू आणलंस पारू. तुम्हाला सगळ्यांना जाणून घ्यायचं पारूचा नवरा कोण आहे? आदित्यकडे हात करत म्हणते, हा आहे पारूचा नवरा आणि माझा पण, माझी याच्याशी एंगेजमेंट झाली. आता आईला मोठ्याने ओरडते, अनुष्का माझा माझ्या मुलावर पूर्ण विश्वास आहे. लग्न लग्नाचे विधी किती महत्त्वाचे असतात हे त्याला व्यवस्थित माहिती आहे. तू जर दामिनी असती तर मी समजू शकले असते, पण तुझ्या तोंडातून अशी भाषा. दामिनी म्हणते, वहिनी मी म्हटले होते ना ह्या पारूचा आदित्यवर डोळा आहे आणि या दोघांचं लग्न झालं आहे. आईला म्हणते, दामिनी आता जर जास्त बोलशील ना तर गावाकडे रवानगी करेल. अनुष्का म्हणते, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र बघा, आदित्य बघतो आणि शॉक होतो. श्रीकांत म्हणतो, आदित्य तू काळजी नको करू आ, आमचा तुझ्यावर आणि पारूवर पूर्ण विश्वास आहे. आता दोघंही बोलत असतात, पण आदित्य म्हणतो, आई. तो आता जातो आणि पारूचं मंगळसूत्र हातात घेतो आणि म्हणतो, अनुष्का बरोबर बोलते, झालं माझं पारूशी लग्न. आता तर सगळे शॉक होतात. आईला म्हणते, आदित्य काय बोलतोस हे? दामिनी म्हणते, वहिनी आता तुम्ही तरी मान्य कराल का पारू तुमची सून आहे? आदित्य म्हणतो, आई ह्या मंगळसूत्राकडं नीट बघ. आता आईला बघायला लागते. तो तो शूटमधील मंगळसूत्र आहे जे मी पारूच्या गळ्यात घातलं होतं आणि तिला व्यवस्थित क्लिअर केलं होतं की हे शूटमधील लग्न आहे आणि तिने पण मान्य केलं आणि आज आमचं फोटोशूट होतं म्हणून हे मंगळसूत्र पुन्हा एकदा पारूने घातलं. पारू आदित्यकडे स्माईल करून बघते आणि मनात म्हणते, शेवटी बायकोच्या मदतीला नवराच धावून आला. हात जोडून म्हणते, सगळ्यांनी मला माफ करा. खरं तर अनुष्का मॅडमला हे मी सांगायला पाहिजे होतं, पण मी तरी काय करू? त्या घरी आल्या, माझ्या हाताला पकडलं आणि मला ओढतच घेऊन आल्या. मी बोलायचा लई प्रयत्न केला, त्यांनी मला बोलूच दिलं नाही. आता अनुष्काचे चांगलेच धाबे दणाणतात. पारू म्हणते, यांनी बोलू दिलं असतं तर मी सांगितलं असतं, कारण फोटोशूट झाल्यानंतर माझं अचानक ध्यानात आलं की बा आणि गणी उपाशी असतील, म्हणून फोटोशूट झाल्यानंतर मी घराकडे गेले, कापडं बदलले आणि त्यांना जेवायला घातलं. तेवढ्यात अनुष्का मॅडम आल्या आणि त्यांनी सगळं घर डोक्यावर घेतलं आणि मला जाब विचारला. माझा बा आणि गणी भरल्या ताटावरून उठले. दिव्याई, अनुष्का मॅडम इतकी शिकलेली नाही मी, पण मंगळसूत्राचं पावित्र्य मला माहीत आहे. मी हे मंगळसूत्र काढलं नाही कारण माझ्या डोक्यामध्ये फक्त बा आणि गणीचा विचार होता. त्यांची भूक मला दिसत होती. मी खरं सांगते, मंगळसूत्राचा विचार माझ्या डोक्यात पण नव्हता. पण अनुष्का मॅडमने माझ्या हाताला धरलं आणि मला ओढत घेऊन आल्या आणि एवढंच नाही, हे मंगळसूत्र पण धरलं आणि तोडण्याचा प्रयत्न केला. आता तर अनुष्का एवढी हादरते की आ करून बघत असते. तुम्हाला काय वाटतं, पारूने अनुष्काशी असंच लढायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.